तेलंगवाडी पाटीजवळ रस्ता ओलांडणाऱ्या मजुराचा ट्रकने समोरून दिलेल्या धडकेत मृत्यू. मोहोळ तालुक्यातील तेलंगवाडी पाटीजवळ रस्ता ओलांडण्यासाठी कडेला थांबलेल्या एका सत्तेचाळीस वर्षीय मजुराचा ट्रकने समोरून धडक दिल्याने मृत्यू झाला. संदीपान दगडू माने, वय सत्तेचाळीस, राहणार तेलंगवाडी, तालुका मोहोळ असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. माने हे गुरुवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास तेलंगवाडी पाटीजवळ रस्ता क्रॉस करण्यासाठी थांबले होते. सोलापूरकडून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकने त्यांना समोरून धडक दिली. या धडकेत माने गंभीर जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात नातेवाईक अजित चौरे यांनी दाखल केले. ते उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. मृत व्यक्तीच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, पत्नी असा परिवार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.